नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आजच्या ह्या देवपूजेपासून व्हिडिओची सुरुवात केलेली आहे आणि पूर्ण व्हिडिओ पहा. चैतन्य पूर्वा कशा पद्धतीनं घरामध्ये मस्ती वगैरे करतात ते दाखवलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, इथं किचनच्या खिडकीतून आहे ना जे मी झाड लावलेलं होतं त्याची फुलं अशी आहे ना वाऱ्यानं हालतात, खूप छान दिसतं. सर्व काम झालेलं होतं, गादीवरची बेडशीट वगैरे सगळं धुतलेलं आहे आणि दुपारचा व्हिडिओ आहे.
तुमच्या सरांना दिसतंय तुम्ही कसा अभ्यास करताय ती आता वाकडं तिकडं सकडं.
बरोबर आहे.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे. का चपाती करावी अशी वाटली?
बघू म्हणले ना.
मुलं अशी ना रोज व्हिडिओमध्ये सापडत नाहीत, तर आता सापडलेले आहेत, तर थोडं थोडं त्यांचे व्हिडिओ केलेले आहेत. तर संध्याकाळचा वेळ आहे हा.
जोरात प्रेस करून लाटायची. पीठ लाव त्याला, पीठ लाव त्याला जरा.
तर मला आहे ना इथं सवय आहे, मी साईडला भांडी घासून वगैरे ठेवलेली होती दुपारची तेन आणि भाजी वगैरे सर्व झालेलं होतं. आणि चैतन्य म्हटलं चपाती करतो, तर त्यानं चपाती करूपर्यंत सर्व भांडी आहेत ना अशी हलवून ठेवलेली होती.
असं करायचं.
बघू, तेल लावलंस का?
नाही.
लावा की तेल, उघडा ती. इथं गोल गोल तेल लावायचं. घे की जरा अजून तेल, सगळीकडे लागायला पाहिजे. व्हिडिओ तुझं एवढा तर मोठा व्हायचा चपाती होस तर सगळा व्हिडिओ चपातीवरच. इकडं तवा करपाय लागला. हां, गडी मारा, दाब जरा जोरात. हां, असं करायचं. हां, बुडो या पिठात. किती वेळ लागते चपातीला? गोल लाटायची, <laughs> गोल लाटायची, गोल का पुरवल बोलूया करायला?
लाटायला येते काय माहित.
तू तर म्हटलं की तिला चपात्या जमत्यात. गोल यायला पाहिजे.
लाटत
जिथं चिटकते तिथं पीठ लावायचं रे. फुगणार काय चपाती?
फुगते बघायचं.
लाटू काय मी? लाटू का बाबा? लाटू काय मी?
राहू दे.
कसं लाटलं? इकडं जाड इकडं पातळ झाले. थांब, चिटकाय लागले हे.
रोज संध्याकाळी एक चपाती करत जावा. रोज संध्याकाळी एक चपाती करत जावा नीट. आता इकडं इकडं जाड आहे ना, इकडं लाटायचं असं. पहिल्यांदा केलंयस खरं, जरा चांगलं केलंयस म्हणा. तसं काय सगळं बाहेर या लागली. काय काय मी लाटू का जरा आता? सगळं भांडी हलवायला लागलायस. आम्ही काय हलवते का भांडी बिंडी?
झालं बघ.
कुठं झाली एवढी जाड चपाती? खायते तूच खायची तुझी चपाती. इथं लाट, इकडं लाट रे. असं असं चपाती शिकायला
हे आहे
बरोबर केलंय. हे बघ सगळीकडे थटवायला लागलाय.
सकाळची करायला लागला.
कशी करायला लागलाय ग?
वाकडी
झाली का? अरे इकडं झाली झाली. टाक टाक बरं तव्यात, पोळून घ्यायची हळूच, वरणच टाकायचं असं असं करून असं टाकायचं.
तोडली.
तोडली का? चैतन्याची चपाती चैतन्य खाणार नाही. टाक. भाजली ते का? असं टाकते तुझे.
साईडला.
अरे काय विचारलं?
काय?
भाजायला त्या का? राहू दे सारखा, मी भाजते.
आले चल.
अशा प्रकारे चैतन्यानं चपाती लाटलेली आहे. कशी झाली कमेंट मध्ये नक्की सांगा.
आराध्या मोबाईल.
सांग की, म्हण की सगळ्यांना आवडली का? आवडली असले तर लाईक करा.
आवडले या चपाती केलेली. आवडली असेल तर लाईक करा. पहिल्यांदा बनवायला लागले म्हणून चुकी झाले.
नाही नाही, बरोबर झाल्या, गोल झाल्या. प्रयत्न चांगला आहे.
टाकतील आता.
छान केली दादा.
फुगल्या फुगल्या, वाव. मी भाजत आहे ना.
फुगले की.
फुगल्या फुगल्या बघा ओ, फुगल्या का नाही आमच्या चैतन्याची चपाती, चैतन्य सारखी.
काय कलाकंद आता करत नाही.
कधी केलता? खूप दिवसापूर्वी केलता आहे ना मी.
कॉलनीत पहिल्या घरात केलता.
ह्याचं कुठं ये नाही की. काय केलंय?
तारीखच नाही. हा हाय.
तर हा दुसरा दिवस होता आणि संध्याकाळची वेळ आहे. तर दिवसभर माझ्या खूप छातीत दुखलं, मला भरपूर असा घाम वगैरे आलेला होता, खूप त्रास झाला. तर सकाळचा थोडा स्वयंपाक होता, तर तो चैतन्य जेवलेला होता आम्ही दवाखान्यात जाऊन येऊपर्यंत. आणि आम्ही येताना मग तो चायनीज भात वगैरे सर्व काही येताना घेऊन आलो होतो, कारण की मला गोळ्या खायच्या होत्या आणि गोळ्या मी नुसत्याच खात नाही, तर त्यासाठी तो भात आणलेला होता. मी पहिल्यांदाच खाल्लेला होता, व्हेज होता खरं, नॉनव्हेज मी खात नाही. आणि मग नंतर हा पण त्याच्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. जरा बरं वाटायला लागल्यावर सगळ्या भरण्या वगैरे घासल्या आणि त्याच्यामध्ये जे सामान होतं ते सगळ्या अशा पद्धतीने ना भरण्या घासून मी भरलेलं आहे.
आणि तुम्हाला सगळ्यांना आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. आणि आता माझी तब्येत खूप छान अशी आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर आज आमच्या इथं रात्रीचे वाजलेले आहे 6:57 झाले ते. तर वारं कसं सुटलंय बघा. तर असं विजा कडकडायला लागले, त्या वारं सुटलाय निबार. आता पाऊस पण थोडं थोडं यायला लागलाय. आता पाऊस येतोय बघा थोड्या वेळात वाटतंय. तर निबार वारं सुटलंय आता. काय करू मम्मी, तिकडचं उघड आहे.
रंगपंचमी दिवशीचा हा व्हिडिओ आहे.
खूप असं वारं कावदळ सुटलेलं होतं आणि मी आत काय तर करत होते, तेवढ्यात लाईट पण गेली आणि खूप असा मोठा पाऊस आलेला आहे. आणि बघा इथं आहे ना सगळं असं दरवाज्यातनं पाणी आत येतंय, कसं फेकलं जातंय ते पण तुम्ही बघा. आणि हा ना चैतन्याकडं मोबाईल होता त्यामुळं तो त्याच्या काय मनात आलं काय माहिती, तर त्यांना सगळं इथं व्हिडिओ केलेला आहे. आणि बघा अशा खिडक्या आम्ही पण नवीन घरात बसवणार आहे. तर कोणाच्या घरी जर अशा खिडक्या असल्या तर अशा पद्धतीनं पाणी पण साठतंय का खिडकीमध्ये ते मला सांगा. आता हे आहे ना भाड्याचं घर आहे, तर आपण काय कोणाला बोलू शकत नाही. तर अशा पद्धतीने आहे ना सगळ्या हॉलमध्ये असं पाणी आलेलं होतं, मध्यभागी येऊन पाणी भरपूर साठलेलं होतं. आणि मला खरं सांगते खूप वैताग आलेला होता घर स्वच्छ करायचं, ते पुसायचं. आणि लाईट पण गेलती. आणि चैतन्याने बघा इथं दाखवलेलं पण आहे की जिन्यावरनं पण नाही का पाऊस असा सगळा येतोय, कारण की वरती खिडकी नाही बसवली त्या आजींनी. आणि सगळं असं इथं खूप त्रास असा होतोय. पण आता काय करायचं, आपलं घर होईपर्यंत आहे ना गप बसायचं. आणि तेवढ्या तिथं बघा किती मोठी अशी गोम निघलेली आहे. तर मी पहिल्यांदाच तुम्हाला गोम दाखवत आहे, नाहीतर आमच्या घरात रोज एक दोन एक दोन ह्याच्यापेक्षा पण मोठ्या अशा गोम निघतात. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मग मी हे जे सांडगे वाळलेले होते ते भरून ठेवलेले आहेत. आणि अशा पद्धतीनं बघा हा व्हिडिओ आहे. आणि त्या दिवशी संध्याकाळी मी मिक्सर पण घासलेला दाखवलेला आहे, तर तुम्ही बघा पुढं. तर बघा मिक्सर थोडासा घाण झालेला होता, पीठ वगैरे आता उन्हाळ्याचं आपण थोडं काय ह्याच्यावरती बारीक करतोय ना, तर त्यासाठी मग अशा पद्धतीने आहे ना मी मिक्सर पहिल्यापासून धुत असते. तर थोडीसं इथं आहे ना मी अशा पद्धतीनं कात्या साबणानं असं मी धुते, पण तुम्ही काय असं धुवू नका. आता हे मिक्सर चांगला आहे त्यामुळं मी असं धुते, पण अशा इलेक्ट्रॉनिक वस्तू अशा धुयाच्या नसतात, पण काय करायचं, घाण पण झालेलं आवडत नाही, मग मी अशा पद्धतीनं धुते. आणि स्वच्छ बघा पाणी कसं घालून घालून धुते आता. तर हे छान असं उन्हाला मी एक दिवस पूर्ण कडक उन्हामध्ये ठेवते आणि आहे ना मग हे मिक्सर व्यवस्थित असं चालू होते. पण पहिल्यांदा एक दोन वेळा तरी मी मिक्सर लावताना आहे ना मला खरं सांगते भीती वाटत असते, कारण की याच्यात पाणी बिणी गेल्यावर नाही का करंट वगैरे लागेल ह्याची भीती मला पण असते. पण असं स्वच्छ केल्याशिवाय ना छान वाटत नाही, त्यासाठी मग मी अशा पद्धतीनं स्वच्छ करत असते.
तर तुम्ही कशा पद्धतीनं स्वच्छ करताय ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता हे छान असं धुतलंय आणि कुठं बारीक सारीक राहिले तिथं ब्रशनं पण घासून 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 धुत आहे आणि ह्याला छान असं उन्हाला लावणार आहे. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, मुलांची मजा मस्ती धमाल, मुलं अशी कधी तर सापडतात म्हणताना हा व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.